आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता प्रत्येक पक्ष या ठिकाणी रणनीती आखत आहे आणि त्याचबरोबर जे इच्छुक उमेदवार आहेत ते देखील आता गावखेड्यामध्ये मतदारांच्या गाठीभेटी घेत आहे, त्यांचे दौरे देखील पाहायला मिळत आहेत. तर दुसरीकडे जे इच्छुक उमेदवार आहेत ते वरिष्ठ नेत्यांच्या भेटी घेत आहेत, त्यांचे मनधरणी करत आहेत. असं चित्र आता राज्यभर पाहायला मिळतंय. महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल, या सर्वांमध्ये हे एकच चित्र पाहायला मिळतंय. जे rajesaheb deshmukh आहेत, बीड जिल्ह्याचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष, त्यांनी नुकतीच राष्ट्रवादीचे जे अध्यक्ष आहेत sharad pawar यांची भेट घेतलेली आहे आणि त्यांनी विधानसभेसाठी parali मतदारसंघावरती दावेदारी केली आहे. त्याचबरोबर नाना पटोले आहेत, त्यांनी बीड जिल्ह्यातील बीड मतदारसंघ आणि parali मतदारसंघ आम्हाला द्यावा, आम्ही त्या ठिकाणी निवडू निवडणूक लढवण्यास इच्छुक आहोत असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. दोन ठिकाणी त्यांनी दावेदारी केलेली आहे. प्रमुख म्हणजे या ठिकाणी parali मतदारसंघ हा राज्यात चर्चेत असतो, कारण की मुंडेंचा बालेकिल्ला म्हणून parali मतदारसंघाकडे पाहिलं जातं आणि याच मुंडेंच्या बालेकिल्ल्यामध्ये आता बारामती आपली ताकद दाखवू पाहते. sharad pawar या मुंडेंच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्या ठिकाणी जे उमेदवार आहेत ते त्या ठिकाणी नेमका कोणता उमेदवार त्या ठिकाणी चांगला राहील हे देखील त्यांच्याकडनं पाहिलं जात आहे. त्या ठिकाणी जे rajesaheb deshmukh आहेत त्यांनी या ठिकाणी भेट घेतलेली आहे. त्यांनी parali मतदारसंघ मतदारसंघामध्ये निवडणूक लढवण्यासाठी इच्छा दर्शवली आहे आणि त्या ठिकाणी दावा देखील केलेला आहे, मी या parali मतदारसंघासाठी सक्षम उमेदवार आहे आणि त्या ठिकाणी माझी तयारी सुरू आहे, गेल्या अनेक दिवसांपासून त्या ठिकाणी मी तयार क तयारी करत आहे असं देखील त्यांनी त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. एकूणच जर पाहिलं तर दोन हजार नऊपासून या parali मतदारसंघावरती मुंडेंचा एक हाती पगडा आहे. गोपीनाथ मुंडे असतील, त्यानंतर पंकजा मुंडे असतील किंवा आता dhananjay munde असतील, यांची एक हाती सत्ता या parali मतदारसंघावरती आहे आणि हा जो parali vidhansabha मतदारसंघाचा जो बुरुज आहे तो काबीज करण्यासाठी sharad pawar आता ताकद लावत आहेत. दुसरीकडं काँग्रेसकडनं देखील या parali मतदारसंघावरती दावेदारी के केली जात आहे. एकूणच जर पाहिलं तर या ठिकाणी sharad pawar हे आता लोकसभा निवडणुकीच्या नंतर या ठिकाणी मराठा कार्ड खेळू पाहत आहेत, त्यामुळं या ठिकाणी फायदा होईल असा देखील त्यांचा प्रयत्न सुरू आहे. मात्र दुसरीकडं dhananjay munde यांनी देखील त्या ठिकाणी मोठी ताकद उभा केलेली आहे, मोठी यंत्रणा उभी केलेली आहे. त्यामुळं आता एकूणच जर पाहिलं तर rajesaheb deshmukhaंना या ठिकाणी उमेदवारी मिळणार का हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. दुसरीकडं बारामतीकर म्हणजे sharad pawar हे rajesaheb deshmukh देशमुखांच्या पाठीशी खंबीर उभा राहून त्या ठिकाणी parali मतदारसंघ काबीज करणार का हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. एकूणच जर पाहिलं तर parali मतदारसंघ बीड जिल्ह्यातच नाही तर राज्यात महत्त्वाचा मानला जातो आणि यामुळं आता या parali मतदारसंघावरती नेमकं महाविकास आघाडी या ठिकाणी झेंडा रोवणार का, नेमकं dhananjay munde म्हणजे महायुतीच पुन्हा एकदा या parali मतदारसंघावरती झेंडा रोवणार, याकडं सर्वांचं लक्ष लागलं आहे.